जर महाविकास आघाडीची सरशी झाली आणि काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या तर बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होणार का?
ज्या पद्धतीनं हे आता महायुतीचं सरकार बनलेलं आहे ते लोकांना मान्य नाही. जी फोडतोड त्यांनी केलेली आहे, त्याकरता ज्या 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 गोष्टींचा वापर त्यांनी केलेला आहे ते महाराष्ट्रातल्या शेवटच्या थरापर्यंत जाऊन पोहोचले.
उद्धव ठाकरेंच्या लोकप्रियतेचा फायदा काँग्रेसला झाला, राष्ट्रवादीला झाला, महाविकास आघाडीलाच झाला, तर उद्धव ठाकरेंची अशी मागणी असेल तर मुख्यमंत्रीपद द्यायला काय हरकत आहे?
एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं, पण लाडक्या बहिणीच्या आबरूची रक्षण मात्र करायचं नाही, हे त्यांचं जे दिसतंय जनतेला बिलकुल मान्य होत.
पण लाडकी बहीणमध्ये जेव्हा mahayuti 1500 रुपये देते महिलांना दर महिन्याला, तेव्हा congress असं म्हणताय नाही आम्ही 3000 देऊ किंवा त्याच्यापेक्षा जास्त देऊ. ही जी चढाओढ आहे ना सर, तुम्हीही तेच करताय.
माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आपले माजी मुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम काम करते आहे.
जर नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा आधी दिला नसता तर तुमचं सरकार तुम्हाला वाचवता आलं असतं.
हे अगदी बरोबर आहे, कारण काय आलं, नाना पटोलेंनी राजीनामा दिला, आता ते आमचे अध्यक्ष झाले प्रदेश काँग्रेसचे, परंतु त्यामुळे परत अध्यक्षाची जी निवड करायची होती आम्हाला, ते आम्ही प्रयत्न करून होऊ शकली नाही. मी तर सांगतो की यांचे 100 कदाचित ही mahayuti ही 100च्या आत आली तर आश्चर्य मानण्याचं कारण नाही, इतका रोष लोकांचा आहे.
थोरात आणि विखे पाटील यांच्या घराण्यांमध्ये हे काय वैर आहे का स्पर्धा आहे?
राजकारण हे कधी व्यक्तिद्वेषाचं नसावं.
सत्यजीत तांबे यांनी बंडखोरी केली आणि आता ते विधान परिषदेचे सदस्य सुद्धा आहेत. तुमच्या मनात कुठेतरी सल आहे की तुम्ही त्यांना रोखू शकला नाहीत?
त्यांना हे बघ, कुठं जावं काय करावं शेवटी त्याचा अधिकार आहे.
भाजप आणि नरेंद्र मोदी सातत्याने तुमच्यावर घराणेशाहीचा जो आरोप करतात त्याच्यात मग तथ्य आहे असं म्हणायचं का?
नाही नाही, याच्या घराच्या तिनं तिचं तिचं कमवावं, कष्टानं कमवावं. आयतं नेऊन बसवलं आणि एखाद्या संस्थेचा अध्यक्ष केलं, आयतं कुठंच काही नाही, नेऊन बसवलं. आता मी कोणाचं नाव घेत नाही, खूप नावं भारतीय जनता पक्षाची मला सांगता येण्यासारखे आत्ता ह्या घडीला.
राहुल गांधींकडे नेतृत्व जेव्हा जात आहे congress पक्षाचं तेव्हा ही चर्चा वारंवार होते की काँग्रेसला पुढे कसं आणायचं, मग राहुल गांधींनी कोणती जबाबदारी घ्यायची, काँग्रेसचं अध्यक्षपद दुसऱ्या कुणी घ्यायचं का?
भारतीय जनता पक्षाने बदनाम करण्याकरता कोट्यावधी रुपयाचा खर्च करून बदनाम, सोशल मीडियातून बदनाम केल्यानंतर सुद्धा तो घाबरत नाही, तो लढतोय.